लेवल पे रहेगा सर, एक लेवल तो इसका फाइनल हो जाएगा.
महिना वाढेल ना आता.
इसका ऊपर हम 1 मीटर का फिलिंग करेंगे सर.
अरे ऐक ना, शीट पायलिंग मशीन याच्यामुळे 4 महिने गेले मॅडम ना आपले मागचे.
मॅडम पुढून
तो चालला जातो मॅडम चालायला.
त्याला आम्ही ते पाईप ठेवूनही
पाईप टाका.
ठीक है, तो शीट पाइलिंग मशीन बुलवाइए आप फटाफट ना.
करतो आणि तसंच तो डॅम बनवलाच होता आम्ही.
ये आपका अप्रोच रोड बहुत अर्जंट है, ये अप्रोच रोड फटाफट शुरू करवाइए, पायर का काम शुरू करवाइए. पे तो आपको पानी का कोई इशू नहीं है ना?
नहीं, अप्रोच तो चाहिए ना मैडम ज़्यादा, तो इसी का नीचे से हम लॉन्च करेंगे फायरिंग का.
मतलब ये सबको 21 दिन, 2 महीना लगता है बस,
नहीं, 2 महीने, 2 महीना लगेगा. मतलब
त्याचे
उसके बाद फिनिशिंग है.
इंक्लूडिंग रेलिंग, फिनिशिंग सब कुछ मिलेगा.
चार चार स्लॅब असतात, चार स्लॅबला एक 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 एक.
आने के हिसाब से ही अप्रैल में जा रहे हैं.
हाँ, तो एक महीना एक्चुअली हमारा टारगेट तो अक्टूबर में चालू करने का मैडम, लेकिन अक्टूबर तो पूरा चला गया बारिश की वजह से.
तो हमको पता था ना, लेकिन कि बारिश होती है.
तर ते जे मशीन आल्यावरच तुमचं काम चालू होईल का आता? मशीन नाही आहे, माती टाकणार.
नहीं, एक्चुअली मशीन आया था सर.
मैं फिगाड़े साहब को अभी मेसेज कर देती हूँ. जे पूल आहे त्याचा आज तापी आणि गोमाईचं निरीक्षण केलं आहे. तापी ब्रिज ऑलमोस्ट कंप्लीट झाला आहे. थोडा ट्रॅफिक आता त्याचा एक आम्ही नोटिफिकेशन काढू एकदा फायनल फिनिशिंग वगैरे जी त्यांची वाचली आहे, थोडा सेफ्टी प्रिकॉशन जी सगळी आहे ते फायनल फिनिशिंग, पेंटिंग आणि सेफ्टीचे जे थोडे लूपहोल्स आहे ते फिक्स आपण आता करत आहोत. बट अदरवाईज तापीचं ब्रिज is ready. खालची पण जी रोड आहे ते आम्ही प्रयत्न करत आहोत की खालची रोडचा पण MSRDCकडे एस्टिमेट पाठवत आहोत की ती पण आपली रोड जी आहे ती व्यवस्थित अजून चांगली एक रोड तयार करू, सो that वरचा ब्रिज आणि खालची रोड दोन्ही तयार होतील. गोमाईचं जे इन्स्पेक्शन केलं आहे ते आपले जे डेप्युटी इंजिनियर साहेब आहेत त्यांच्यासोबत एक MS पाईप्सचा प्रपोजल त्यांना दिला आहे. ते आता या आठवड्यात पाईप्स येतील आणि मग बोरवेलचं काय करायचं त्याचा निर्णय आमचा 5 नोव्हेंबरपर्यंत होईल. आणि त्यानंतर गोमाईसाठी पण एक टेम्पररी अप्रोच रोड आणि पायरचं काम करण्यासाठी सूचना एजन्सीला देण्यात आली आहे आणि तो काम या आठवड्यात सुरू होतील.
बरं, एक प्रश्न मॅडम.
मी आता एक रिव्ह्यू SP साहेब आणि RTO साहेब मार्फत घेणार आहे. बसचा प्रश्न टनाचा नव्हता, बसची जी विड्थ असते आणि गोमाईची ब्रिजची जी विड्थ आहे तो सेफ्टी कन्सर्न होता, त्यामुळे बस बंद करण्यात आली होती. आता एक गोमाई ब्रिजचं जे रिपेअरचे एस्टिमेट आहे तो पण MSRDC मार्फत गोमाई ब्रिजचा रिपेअर पण सुरू होणार. आमचा फक्त एक इंटेन्शन आहे की कोणती पण मानहानी व्हायला नको. बस गेली तर त्यामध्ये कसं आहे की खूप सारे मुले बसत असतात, तर टनाचा पॉईंट नाही आहे. कसं आहे की थोडासा टर्न इथून राहिला, इकडे तिकडे दोन ट्रॅफिक आले की मग बसची विड्थ असल्यामुळे आणि गोमाई ब्रिजचं जे विड्थ आहे ते थोडं छोटं आहे. पण आता परत तो लेटर आली आमच्याकडे, आम्ही SP आणि RTO सोबत एक निर्णय आता घेतो की चालू करायची की चालू. लोकांना इथे एक चेकपोस्ट बनवून मग आपल्याला ठेवायला लागेल.
ते कसं होतं मॅडम?